तर नमस्कार मित्रांनो, वाय एम यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बांधकाम कामगाराविषयी माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, बांधकाम कामगाराची नोंदणी कशा प्रकारे करायची, बांधकाम कामगाराची नोंदणी केल्यानंतर कोणकोणते फायदे होणार आहेत, बांधकाम कामगाराची नोंदणी किती वर्षापर्यंत मर्यादित असते, बांधकाम कामगाराची नोंदणी करता करत असताना कोणकोणते डॉक्युमेंट लागतात, कोणकोणत्या योजना या बांधकाम कामगार महाराष्ट्र महामंडळाच्या मार्फत मिळतात, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच बांधकाम कामगाराचे आणि महाराष्ट्र शासनाने गोरगरिबांसाठी लहान मोठ्या ज्या शासनातर्फे योजना येतात याबाबत महत्त्वपूर्ण व्हिडिओ चॅनलवर असतात, ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया. बांधकाम कामगाराची नोंदणी करत असताना तुमचे जे काही डॉक्युमेंट स्वरूपीय पुरावा असतो, संपूर्ण पुरावे तुम्हाला ओरिजिनल स्वरूपात सादर करायचे आहेत. क्लेम करत असताना असो किंवा तुमची नोंदणी करत असताना असो किंवा कोणत्याही योजनेचा फायदा घेत असताना असो, संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला ओरिजिनलच स्वरूपात लावायचे आहेत मित्रांनो, जेणेकरून तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ नये किंवा कोणत्याही कारणास्तव तुमचा फॉर्म नामंजूर होऊ नये, त्यासाठी तुम्ही ही काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. नोंदणी केल्याच्यानंतर तुम्ही ही जे काही योजना घेणार आहात त्या संपूर्ण योजनेसाठी तुम्हाला जे काही डॉक्युमेंट लागतात. बांधकाम कामगाराची नोंदणी म्हणजे बांधकाम कामगारांसाठी नाही, त्यामध्ये चौतीस प्रकारच्या कामगारांना नोंदणी करता येऊ शकते. चौतीस प्रकारचे कामगार कोणकोणते आहेत त्यांची लिंक आपण ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथून तुम्ही ते चौतीस प्रकारच्या कामगारांना या पोर्टलच्या माध्यमातून नोंदणी करता येणार आहे. ही नोंदणी केल्याच्यानंतर ही नोंदणी तुमच्यासाठी एका वर्षात ग्राह्य धरली जाणार आहे. एक वर्ष संपल्यानंतर तुम्हाला या नोंदणीसाठी रिन्यू फॉर्म परत तुम्हाला फिलअप करावा लागेल. तुम्ही जर ग्रामीण क्षेत्रातला असाल तर तुम्हाला नव्वद दिवसाचा पुरावा ला-, आणावा लागेल किंवा तुम्ही जर शहरातला तुम्ही जर शहरी क्षेत्रातील असाल तर तुम्हाला नव्वद दिवसाचा पुरावा आणणे गरजेचे आहे मित्रांनो. म्हणून ही नोंदणी करत असताना तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागतात. सर्वात प्रथम वयाची अट काय आहे? वयाची अट अशी आहे की तुमचं कमीत कमी वय अठरा वर्षे पूर्ण झालेले पाहिजे आणि जास्तीत जास्त वय म्हणजे साठ वर्षात तुम्ही खाली असणं पाहिजे. मित्रांनो, साठ अठरा ते साठ वर्षे वयोगटातील चौतीस प्रकारच्या योजनामध्ये नोंदणी करता येणार आहे. मित्रांनो, नोंदणी करत असताना तुमच्याजवळ आधार कार्ड असणे गरजेचे आहे, तुमच्या बँकेचे पासबुक असणं गरजेचं आहे, तुमच्या पाल्यांचा तुमच्याजवळ आधार कार्ड असणे, जे काय नोंदीत बांधकाम कामगार आहेत यांच्याजवळ संपूर्ण डॉक्युमेंट ओरिजिनल स्वरूपात असावेत. तुमचे पाल्य शिक्षण घेत असतील तर त्यांचे पण डॉक्युमेंट तुम्हाला आधार स्वरूपात तुमच्याजवळ असणे आवश्यक आहे. तुमचा पाल्य कोणत्या वर्गात शिकत आहे हे नमूद करणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला ज्यावेळेस स्कॉलरशिपचा क्लेम भरायचा आहे त्यावेळेस क्लेम करत असताना त्यांचं स्टँडर्ड म्हणजे त्यांच्या वर्गाची या ठिकाणी विभागणी केल्यास करण्यात येते.
मित्रांनो, या वर्गाच्या विभागासाठी त्यांचे वयोमान, त्यांचे आधार कार्ड तुम्हाला आवश्यकच आहेत. मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी हेल्थ कॅम्प पण स चालू आहे, राबविण्यात येणार आहे. मित्रांनो, म्हणजेच हेल्थ कॅम्प म्हणजेच तात्पर्य असे सांगायचे आहे की महाराष्ट्र शासनाने तुमच्या सो कामासोबतच तुमच्या आरोग्याची पण काळजी घेण्यासाठी हेल्थ कॅम्प चालू केलेले आहेत. मित्रांनो, हेल्थ कॅम्प म्हणजे तुमच्या संपूर्ण शरीराची ब्लडची ही चाचणी निःशुल्क करण्यात येत आहे. मित्रांनो, म्हणून बांधकाम कामगार विभागामार्फत जे काही लोक नोंदणी करायचे बाकी असतील त्यांनी लवकरात लवकर नोंदणी करून घ्यायची आहे. तुमच्या जेवणाची सोय, तुमच्या आरोग्याची सोय आता महाराष्ट्र शासन करणार आहे. हे नोंदणीत बांधकाम कामगाराच्या अंतर्गत दुपारच्या जेवणाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. नोंदणीत बांधकाम कामगार असतील त्यांना महाराष्ट्र शासनाच्या बांधकाम विभागाकडून पुरवण्यात येणार आहे. मित्रांनो, यांच्यासाठी तुम्हाला तुमची नोंदणी करणे अत्यंत आवश्यक आहे. नॉर्मल स्वरूपाचा एक अर्ज द्यायचा असतो. त्या अर्जात नमूद करायचं असते की तुम्ही कोणत्या ठिकाणी कामाला आहात आणि तुमचे आधार कार्ड, तुमची पावती या ठिकाणी सबमिट करून घ्यायचं आहे. एक नॉर्मल एक नॉर्मल अर्ज लिहून द्यायचा आहे आणि त्या ठिकाणी अर्ज लिहून दिल्यानंतर तुमच्यापर्यंत तुमचं दुपारचं जेवण हे कामाच्या ठिकाणी पोहोच केलं जाईल. आता आपण पाहूयात सामाजिक सुरक्षा योजनेमध्ये सामाजिक सुरक्षा योजनेअंतर्गत जे काही नोंदीत बांधकाम कामगार असतील त्यांना त्यांच्या लग्नासाठी तीस हजार रुपयाचं अनुदान घोषित करण्यात येत आहे. जे काही नोंदीत बांधकाम कामगार असतील त्यांच्या पाल्यांना म्हणजेच मुलींच्या लग्नासाठी विशेष योजना या यावर्षी राबविण्यात आलेली आहे. बांधकाम कामगाराच्या मुलींना या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने ठरवलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो, ही एक सर्वात महत्त्वपूर्ण बातमी आहे. बांधकाम कामगारांच्या मुलींच्या लग्नासाठी एकावन्न हजार रुपये देणार आहे महाराष्ट्र शासन. तसेच कामगारांसाठी नोंदीत बांधकाम कामगारांना जर स्वतःचे लग्न झाले असतील तर त्यांच्यासाठी तीस हजार रुपयाची योजना आहे आणि त्यांच्या मुलीच्या ल लग्नासाठी लग्नासाठी एकावन्न हजार रुपयाची योजना आहे. हे सर्व विशेष अनुदान देण्याचे महाराष्ट्र सरकारने ठरवलेले आहे. मित्रांनो, बांधकाम कामगाराची सविस्तर माहिती आपण आत्ताच पाहिली आहे. तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील, तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल ऑप्शनवर क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण अपडेटचे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. मित्रांनो, पुन्हा भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.